नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे शेती मित्रच्या नवीन व्हिडिओत उदय लाड करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पाच हजार दोनशेच्या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभरा विकावा की मग थांबवू. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की पाच हजार दोनशेच्या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभरा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा हा प्रश्न आहे की पाच हजार दोनशेच्या दरावर हरभरा विकल्याने सध्या जास्त फायदा होऊ शकतो की मग पाच हजार दोनशेच्या दरावर हरभरा न विकता थांबल्यानं जास्त फायदा होऊ शकतो. जर हाच प्रश्न आपल्याला सुद्धा पडलाय तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला वाटते व्हिडिओ आवडणार, यामुळे व्हिडिओला एकदा लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पाच हजार दोनशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला आपण हरभरा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव जो आज विचारतोय की पाच हजार दोनशेच्या दरावर हरभरा विकल्यानं जास्त फायदा होणार की मग पाच हजार दोनशेच्या दरावर हरभरा न विकता थांबल्यानं जास्त फायदा होणार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी व हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशा पद्धतीनं आहे व त्याचबरोबर सरकारकडे सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्व प्रश्नांची जर आपण उत्तरे जाणून घेतली तर याही प्रश्नाचं उत्तर मिळेल की पाच हजार दोनशेच्या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभरा विकायचा की मग थांबायचं. या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे एक एक करून तुमच्या समोर सादर करतो. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी लक्ष केंद्रित केलं हरभऱ्याच्या दरावरती तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी पाच हजार रुपये प्रति क्विंटल या दरापासून पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल या दराभोवती फिरत आहे.
देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याच्या आवकेचा दबाव मोठ्या प्रमाणात आहे आणि हा दबाव आपल्याला एप्रिल आणि मे महिन्यात सुद्धा दिसणार आहे. फक्त एकच जमेची बाजू आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा हा कमी आहे. याच्यामुळे सरकार आपल्याला या ठिकाणी लवकरच मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करताना दिसू शकते. याच्यामुळं नजीकच्या भविष्यात हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते आणि याच्यामुळे नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही दोनशे रुपयांनी सुधारून पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की मे महिना संपेपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव हा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यावर खुल्या बाजारात जाणार नाही. म्हणजे तुम्हाला हरभरा विक्री ही पाच हजार दोनशेच्या भावावर करायची का नाही, आता याचं उत्तर सांगतो, लक्षात घ्या. पुढच्या दोन महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यावर जाणार नाही. पण पाच हजार दोनशेच्या ऐवजी जर आपण सरकारलाच पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलनं हरभरा विकला तर इथं पाचशे रुपयांचा फायदा होऊ शकतो. आणि दुसरीकडे जर आपण थांबला जून जुलै महिन्यानंतर जर हरभरा विक्री केली तर मला वाटते सहा हजाराचा बाजारभाव आपल्याला सहजगत्या मिळू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की पाच हजार दोनशेच्या भावावरती अजिबात हरभऱ्याची विक्री न करता आपण एक तर सरकारला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या हमी भावावरती हरभरा विक्री करा अथवा जून जुलै महिन्यानंतर सहा हजाराच्या वर दर गेला की तिथं हरभरा विक्री करा. या दोन गोष्टीत आपला होऊ शकतो शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडलाच असेल, यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.